ले साहेब जरा ऐका धिरान भिजलेल्या सोयाबीनची बातमी करा दाखवा जरा मोड थोडा थोडा दाखवा पाणी दुष्काळात रडणाऱ्या बापाची कहाणी होत नव्हतं स्वप्न मना वाहिलं पुराण अनभिजलेल्या भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान अनभिजलेल्या भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान हिरो नीचे किती लाड तुम्ही करता काउंढे कळाले हाड हाड तुम्ही करता बांधावर बाप काल रडला घोरान भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान धानाले बी मोड तसे फोड पायाले बांधावरच दुःख जरा यान पायाले क्षणो क्षणी दुष्काळात दिसते मरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान बाप सरकारला धान जरा दाखवा भिजलेलं माती मंदिरान जरा दाखवा त्याच्या पुढं मांडा जरा आमचं घरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान टीव्ही वाले साहेब जरा ऐका दिला सोयाबीनची बातमी करान शेतकऱ्याला नाही का होरला कोणी वाली राजा मने काळजाला जाला वेदनालाई झाली दरवर्षी त्याच त्या थकलो मारा सोयाबीनची बातमी टीव्ही वाले साहेब जरा ऐका दिला अनभिजलेल्या सोयाबीनची बातमी करान